हॅपी दिवाळी सर्वांना. आपले एक स्वीट घेतले जयच्या घरी. आता मी सुद्धा जातोय बोईसरला मूवी बघण्यासाठी, ते पण नॉन AC मध्ये. हा माझा सर्वात लहान कोलबी आहे, चिकन आहे आणि ते बोंबील फ्राय आहेत. दो बीच और सनसेट, एकदम परफेक्ट वेदर आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आता टाईम झाला आहे 11 वाजून 55 मिनिटं झाले आणि मी आता जस्ट अचानक प्लॅन झाला. मी जयला फोन केला होता, जय कुठे आहे काय, जस्ट टाईमपास करण्यासाठी, पण तो गेला आहे मूवी बघण्यासाठी कंतारा बोईसरला. तर आता मी सुद्धा जातोय बोईसरला मूवी बघण्यासाठी, ते पण नॉन AC मध्ये. ACवाले तिकीट अवेलेबल नाही आहे, तर नॉन AC मध्ये टाईमपास आम्ही जातोय. दोघे जण गेलेत आणि आता मी सुद्धा जातोय. मी ओला घेऊन चाललो आहे, गाडी आपल्याकडे ठेवले, पटापट जातोय तिकडे. आता मूवी बघतोय आणि तुला त्याची रिव्ह्यू देतोय. काय फास्ट आलो आहे गाडी घेऊन, बोईसरला पोहोचलो. आता मी मूवी चालू झाली आहे, 12 वाजून 10 मिनिटं झाले, 10 मिनिटाचा मूवी गेला माझा. तर पटापट जातोय विदाऊट AC मध्ये. आणि बघा कोणच नाहीत. हे जयची आणि पवनची गाडी आहे, माझी गाडी तिथे चालली आहे, पूर्ण थिएटर खाली आहे. चला जाऊन बघूयात मूवीचा एक्सपिरियन्स. चला जय, झालं आपले मूवी बघून. मूवी होतं ना? काय स्टोरी फिरवला यार, काय मूवीची स्टोरी फिरवला आणि रिकमेंडेड सर्वांनीच बघा. हा मी गाडी आणले, हे बघा. आता मूवी बघून चाललोय, मूवी बघून चाललोय आणि आता आमचं इन्स्टंट प्लॅन बनलाय. कुठे झाला बघा? नांदगाव बीचवर चालले आता. अचानक आला प्लॅन बनलाय, चालेल नांदगाव बीचवर. आम्ही हे बघा आमची माझी ओला, आम्ही 5 जण आहेत, असे 3 बाईक घेतले आम्ही लोकांनी. हे बघा रिक्षावाला माझ्यासोबत चाललंय कधीपासून, त्याला पण व्हिडिओ मध्ये यायचे असं वाटतंय. चला फायनली पोहोचलो आम्ही नांदगाव बीचवर. आता बघूया तिकडे. हा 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 बीचवर पोहोचल्याने मस्त मावरा फ्रायचे वास आलाय. आता बघूया तिकडे आम्ही काय ऑर्डर करतोय किंवा काय खातोय. 5 जण आहे आम्ही, ते 5 जण पोट भरून जेवणार आहेत. घरी पनू पण नाही आहे, म्हणजे मला पोट भरून जेवायला लागणार आहे. बघा पार्किंग सुद्धा भरपूर जास्त आहे इथे. आणि गाडी कुठून टाकली? इथनं टाकली I think तरी. चला हा इकडनं गेले, बरोबर करेक्ट. मस्त बीचवर बसले, सचिन पण आहे, हे जय बसलाय. हा काय हवा लागते रे मस्त.
चटई आण ना भाई मला.
अरे तू खायला आला की झोपायला आला तुझा?
अरे असं वातावरण असलं तर मस्त खाऊन झोपायचं.
जय जय ना जय काही दिवस यांच्याकडे बघतोय आणि बोलतोय भूक लागल्या म्हणते. हा इथे रे आपली ऑर्डर येईल येईल. चला इथे बसलो होते आम्ही, आता निघालोय. टेबल चेंज, कुठे बसायचं आहे? टेबल चेंज, जागा ॲक्च्युली यांची ही आहे, आम्हाला इथे बसायचे. जेवायला बघा, कोलबी आहे, चिकन आहे आणि ते बोंबील फ्राय आहेत. वा 5 वाजून 45 मिनिटं झालेत आणि अजूनपर्यंत नांदगाव बीचवरच आम्ही आहात. जय आले मजा, मस्त मूवी बघून आले आणि आता <laughs> ऑर्डर केलाय मुशीचा किमा आणि बोंबीलची भाजी.
मस्त बाई.
अरे क्या बोला तुम लोग को, मस्त मजा आ रहा है, फुल टाइमपास करतोय, मजा आ रहा है लेकिन टाइमपास हो रहा है तो मस्त सनसेट हो रहा है, सनसेट नीचे, हाँ दो बीच और सनसेट एकदम परफेक्ट वेदर आहे.
ये खुली रख के चल ना.
फक्त एवढंच की आता गरम होतो थोडासा, थोडी पण हवा नाही आहे, पण सनसेट होतो ना, एवढा भारी वाटतं ना बघायला इकडे, खूप मजा. सनसेट मस्त हो रहा है ना,
मच्छी पण मस्त आहे.
ती पण मस्तच आहे. हे बघा, समोरच सनसेट होतोय, कसला मस्त वाटतो यार. थोडासा कचरा बीचवर, ते इग्नोर करा, पण बाकीचं सनसेट बघण्यासाठी खूप मस्त वाटतोय. एकदम ऑरेंज, सूर्य एकदम फुल ऑरेंज ऑरेंज झालाय. हे बघा, खूप भारी, म्हणजे खूप मस्त वाटतंय एकदम, खूपच भारी झालं एकदम वेदर. जय सनसेट, सूर्य बघ कसला भारी झाला ना जय. यांचं काय चाललंय कळत नाही बघ, दोघे जोडीने चालतात मस्त. मग सनसेट आहे. ए भाई अपने को इधर जाना है.
तो होता.
आता आपण तिकडे गेलेलो तेव्हा पण खूप पाऊस होता, मस्त मजा आली तिकडे.
कुठे?
आपण तिकडे.
मस्त आता जेवण ऑर्डर केलं होतं, बोंबीलची भाजी केली, भात आणि मुशीचा किमा आणि व्ह्यू बघा समोर, परफेक्ट वेदर आहे एकदम मस्तच. जेवून घेतोय आणि आता वाजलेत 6:45 वाजलेत. आम्ही दुपारी जेवलोच नव्हतो, आता जेवतोय. 7 वाजले आता. आम्ही आता इथं निघतो नांदगाववरून आणि आम्ही इथे आलो होतो दुपारी 3:30 वाजता, म्हणजे ऑलमोस्ट भरपूर टाईम थांबले आम्ही इकडे. जेवलो पण खूप चांगलं जेवण होतं. जातोय पालघरला डायरेक्टली. 9:15 वाजलेच आणि मी आता जस्ट घरी आलो. मस्त बियर्ड केली, हेअर कटिंग केली, थोडंसं बियर्डची आणि हेअर कटिंग स्टाईल थोडी वेगळी मारले. आणि आता मी जातोय जयच्या घरी, कारण की मला ना माझा गोप्रोमध्ये जे स्टोरेज आहे ना फुल भरलं आहे, तर ह्यातलं आणि माझ्या लॅपटॉपचं स्टोरेज पण फुल झालं आहे. तर म्हटलं हा सर्व आहे, ह्यामध्ये 128 GBचा डाटा आहे, तर मला तो डिलीट नाही करायचा आहे, म्हणून जयच्या घरी जातो. इकडं ह्या गोप्रोचा डाटा त्या PCमध्ये ट्रान्सफर करतोय आणि मग रात्री कदाचित दांडीला पुन्हा जायचा प्लॅन आहे आमचा पलूला घेण्यासाठी. काही फिक्स नाही अजूनपर्यंत, काही माहिती नाही आणि तिला विचारलं सुद्धा मिळत नाही मी की येऊ की नको. तिला नंतर फोन करतो, ती बोलली घ्यायला ये, डायरेक्टली घ्यायला तिला जाणार. म्हणजे आज मूवी बघायला गेलो, नंतर नांदगाव बीचवर गेलो, आलो, सलूनमध्ये गेलो, हेअर बेअर केली, तर जयच्या घरी जातो. मग नंतर मला CNG वर जायचं आहे, CNG मग वरूनला घ्यायला जाईल की नाही माहिती नाही, बघूयात. असं फुल ऑन टाइमपास मस्त माझा आजचा दिवस खूप ऑन धमाल केला. तुमचा दिवस कसा होता? बाय the way तुम्हाला मी एक हॅपी दिवाळी सांगायचं विसरून गेला. हॅपी दिवाळी सर्वांना. तर चला आता पहिला जयच्या घरी जाऊयात आपण. आपले एक स्वीट घेतले जयच्या घरी, कारण की आता दिवाळीमध्ये फर्स्ट टाइम त्यांच्या घरी जातोय आणि त्यांच्या आई बाबांना भेटणार आहे. तर दिवाळीमध्ये जातोय, त्यांना खाली आज जायला नको आहे, म्हणून मी स्वीट घेऊन जातोय. एवढं भारी वाटतं जय व्ह्यू ना. मी ते जयच्या आणि मस्त फरसान दिला मला. वाह भीमबली ही जयची आई हा.
आमच्या त्या बाबा सोनूला बाबूला व्हिडिओवर एक शॉट देऊन टाक.
त्याला बोलव ना, त्याला बोलव नाही.
हाय, हे काय झालं तुला? हा माझ्या सर्वात लहान. काय झालं तुला?
बोल, तुला भेटायचं होतं ना?
भेटत होतो तुला कोण आलो होतो? काय झालं तुला? टेंबूळ आला. <laughs> प्राची जे आला या ब्लॉग मध्ये परत.
माझा
हे बघ, मजा आली मामाला बघू तुझ्या. हा, तू बघितलेले व्हिडिओ आहे सर्व, मजा आली बघायला. जयच्या करून निघालो मी आता. मस्त पोट भरून जेवलोय, मस्त आईने जेवण दिलं होतं जेवणासाठी, जेवलो. आणि आता मी जातो दांडीला पणूला घेण्यासाठी. पणू घरी येते. वाजले 10 वाजून 46 मिनिटं झालेत. त्या पणूला घेऊन येतोय. उद्या पहिली आंघोळ सुद्धा आहे, म्हणून तिला आता घ्यायला जातो मी. आता नक्ष येतोय की नाही मला माहिती नाही तर. आणि मला झोप सुद्धा नाही आली, म्हणून तिला म्हटलं चल येतो मी सुद्धा तुला घ्यायला. 10 वाजून 55 मिनिटं झालेत आणि आता पणूला घेण्यासाठी जातो तिच्या घरी. ती तिच्या घरी गेले आणि उद्या पहिली आंघोळ आहे. ॲक्च्युली मला उद्याच घ्यायला जायचं होतं तिला, पण उद्या आत्ता मला झोप सुद्धा लागली नाही आहे, मी फ्रेश सुद्धा आहे. तुला म्हटलं मी आता तुला गेलो येतो, तू रेडी जा. ती म्हटली ये. आता मी निघतोय आणि आता परत गाडीमध्ये आता बोईसरला जाऊन परत CNG पण टाकावं लागणार आहे. पेट्रोल पण कमी आहे, पण ठीक आहे, CNGवर बोईसरपर्यंत पोहोचलच, तर आपण CNG टाकून घेऊयात. CNG टाकण्यासाठी आलोय आता इकडे मी, पण गाडीची बॅटरी कशी लो झाली कळत नाही. आता गाडी चालूच होत नाही आहे. जरा CNG भरून घेतो पहिला पटकन. टाकू ना, सेकंड टाकू बघतोय. अरे गाडीची माहिती नाही बॅटरी डाऊन झाली काय, तर परत धक्का म्हणून चालू करायला लागेल. Thank you, thank you. चला. अरे गाडी चालू होत नव्हती यार, माहिती नाही अचानक. चल चिपून नाही म्हणून उघडू.
बोनेट उघड जरा, बोनेट. आता त्याला AC BC नको चालू करू परत तिला.
हा ना, ते झालं नाही आता झालं, बायकोला गेला. चल, thank you, thank you, thank you. गाडी बंद झाली होती यार, म्हणजे चालूच होत नव्हती. ते दादानी, पालघरचा मित्र आहे, त्यांनी धक्का मारून चालू करून दिली लगेच. हा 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 CNG पण आता फुल केलं आपण गाडीमध्ये, मस्त. इथे बघा ना, बोईसरला 12 वाजलेत तरी सुद्धा शॉप ओपन आहे सर्व. I think तरी दिवाळी असल्यामुळे सर्व ठिकाणी इथे चालू आहे. म्हणजे कपड्याचे लोक 12 वाजता पण लोक कपड्याची शॉपिंग करायला लागलेत. आता मी पणूकडे. हे बघा, काय करतो तू? टी शर्ट कुठे तुझी? टी शर्ट कुठे? फोन घेतलाय, फोन घेतलाय, फोन घेतलाय, फोन. हा लॉक. चला, आता वाजले 1 वाजून 30-35 मिनिट झालेत. मी आता जस्ट घरी आलोय. पणू सुद्धा आली आहे बघा, पणूला घेऊन आलोय मी आता. आणि चला, आजचा ब्लॉग तर मी आज तर खूप फिरलोय. उठलो सकाळी 8 वाजता, व्हिडिओ एडिटिंग केली, अपलोड केली, मूवी बघायला गेले, नांदगाव बीचवर गेले, नंतर घरी आलो, हेअर कटिंग बिएड केली, जयकडे गेले, केदारनाथची पूर्ण जी स्टोरेज मेमरीज होती त्या PCवर ट्रान्सफर केलं आणि मग पुन्हा पणूला घ्यायला गेले आणि आत्ता आलो आहे. खूप फिरलो आज. तर चला, आजचा ब्लॉग हा एवढाच होता. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.